dipesh mhatre आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। dipesh mhatre आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। dipesh mhatre आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
मी भाजपामध्ये जाणार नाही असं ठरलेलंच नाही असं सांगणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे डोंबिवलीचे जिल्हाध्यक्ष दीपेश पुंडलिक म्हात्रे यांनी आता अखेर भाजपामध्ये प्रवेश घेतलेला आहे. आपल्या समर्थक आणि कार्यकर्त्यांना शनिवारी रात्री घरगुती प्रीतिभोजन कार्यक्रमात त्यांनी हा निर्णय सांगितला होता आणि आता कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या सह दीपेश म्हात्रे यांनी डोंबिवलीमध्ये मोठ्या जंगी कार्यक्रमामध्ये भाजपामध्ये प्रवेश घेतलाय. भाजपाचं कमळ हाती घेतलेलं आहे असं म्हणता येईल. यावेळी भाजपामध्ये प्रवेश घेत असताना दीपेश दादांची प्रगती होणार असं म्हणत त्यांच्या समर्थकांनी आपला उत्साह आणि आनंद दाखवलाय. यातीलच काही कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया आता आपण पाहूयात.
नमो नमो. आजचा हा जो प्रोग्राम आहे, आपण सातत्याने सर्व लोक इथे जमलेले आहेत. कोणासाठी? दीपेशजी पुंडलिक म्हात्रेसाठी. ज्या गोष्टी दीपेशजी पुंडलिक म्हात्रे आम्ही घेतलेल्या हातात ही कमळ आणि हा पक्ष दीपेशजींना खूप अ, लाभणारा पक्ष आहे आणि मोदीजींचा आशीर्वाद आहे त्यांना. आणि या गोष्टी सातत्याने दीपेशजीला पुढे नेणाऱ्या गोष्टी आहेत आणि त्यांच्या मागे पाठिंबा देणारे कपिलजी पाटील आणि आपले सर्व कार्यकर्ता आणि गणेश नाईक साहेब याने सातत्याने दीपेश म्हात्रेला ही साथ दिलेली आहे. या साथेप्रमाणेच आम्ही कार्यकर्ता दीपेश म्हात्रेंना साथ देणार. नमो नमो.
पक्षप्रवेश यासाठी की आपल्याला जर काय पाहिजे असेल तर त्यासाठी पहिले तिथे जावं लागेल आपल्याला. आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने मध्ये आज जायचं असेल तर कुठल्या तरी पक्षाचा आधार पाहिजे. मी पूर्वीपासून काँग्रेसमध्ये होतो आणि काँग्रेसचं काम करत होतो, परंतु आज मला रवींद्र चव्हाण आणि दीपेश म्हात्रे यांच्यामध्ये पुढेचा जो भविष्य आहे तो उज्ज्वल दिसत आहे आणि विकास होऊ शकतो कल्याण डोंबिवलीचा, म्हणून मी दीपेश म्हात्रे समर्थक म्हणून आज प्रवेश करत आहे.
काय काय सांगणार?
आज भारतीय जनता पार्टी जो राष्ट्रीय पक्ष आहे त्याच्यामध्ये आज दीपेशजी म्हात्रे आणि त्यांच्याबरोबरचे जे असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत आणि त्यांचे जे समर्थक आहेत ते आज प्रवेश घेत आहेत. अतिशय उत्साहाची गोष्ट आहे. आणि ही जी गर्दी तुम्ही जी बघतायत ना, ही भाड्याने आणलेली गर्दी नाहीये, ही स्वतःहून दीपेशजी म्हात्रे यांच्या प्रेमापोटी आलेली गर-, गर्दी आहे. आणि एकदम बरोबर डिसिजन घेतलेला आहे दीपेशजींनी, कारण का कसं आहे, इथे जो फ्युचर आहे, इथे जे काम करायची संधी जे त्यांना मिळणार आहे ती दुसऱ्या कुठच्याही पक्षामध्ये मिळणार नाही. हे याच्यामध्ये आम्हाला कुठच्याही प्रकारचं दुमत नाहीये.
कारण तुम्हाला साडे अकरा वाजता कळेल, ज्या वेळेला माझा प्रवेश होईल त्यावेळेला. आता कार्यकर्त्यांची रेलचेल, कार्यकर्त्यांचा उत्साह आणि मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन मी प्रवेशासाठी निघालेलो आहे आणि प्रवेशाच्या ठिकाणी पोचून मी पत्रकारांना सविस्तर आजच्या निर्णयाबद्दलची माहिती सविस्तर देईन.
मात्र मोठा फटका जो आहे तो आता ठाकरे गटाला बसणार आहे. शिवसेनेत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत होते तेव्हा पण त्यांना फटका बसलेला, पण आता हा मोठा फटका मानला जातोय. नेमकं आता आदित्य ठाकरे सारखी व्यक्ती या ठिकाणी येऊन गेले आणि तुमची नाराजगी त्याच्या त्या पक्षावर?
नाही, नाराजीचा विषय नाही. साडे अकरा वाजता सर्व दृश्य आपल्यासमोर स्पष्ट होईल की माझा निर्णय मी का घेतलेला आहे आणि प्रवेशानंतर बऱ्याचशा गोष्टी मला पत्रकारांशी बोलायच्या आहेत. सविस्तर मी प्रवेश झाल्यावर साडे अकरा वाजता बोलेन. धन्यवाद.
मोठा गाव एक एक प्रकारे मोठा गाव म्हटलं तर भगवामय वातावरण होतं, मात्र आज भाजपमय वातावरण पाहायला आपल्याला बंगल्यावरती
तुमच्या बरोबर
नाही, भगवामयच वातावरण आहे.
मिळालेलं आहे.
हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या पक्षामध्ये, राष्ट्रीय पक्षामध्ये मी आज प्रवेश करतोय. प्रवेशानंतर सविस्तर मी आपल्याशी संवाद साधेन. धन्यवाद.
किती किती नगरसेवक वगैरे तुमच्या बरोबर असणार?
ते आपल्याला कळेल आता साडे अकरा वाजता. थोडक्यात थोडाच वेळ आहे. माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, थोडी कळ काढा. साडे अकरा वाजताला आपल्याला बरचसं चित्र, मोठं चित्र क्लिअर होईल. बरेचसे सरप्राईज प्रवेश पण आपल्यासाठी आहेत.
पण तुम्ही त्या ठिकाणी चालत, काय वाटतं यावेळेस भाजपचा महापौर बसेल?
मी ते साडे अकरा वाजता बोलेल.